निघतोय तो.
म्हणजे तिथं जागेवरती आता सध्या गिऱ्हाईक नसल्यामुळं बऱ्यापैकी त्याला व्यवस्थित मिळाला, चिप्पड मिळाला तर माल घेणार.
हा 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 हा. हा.
आणि जर नाही मिळाला तर मग फिरावं आपला मागे माग
निघणार निघणार तो निघणार मग.
निघणार तो.
हा, त्याच्यामुळं
तेव्हा आता गणपतीचे रेट राहिले, गौराईपर्यंत रेट राहिले. आता फक्त वरचे ठोकाळ मालाचे रेट थोडेसे किती निघतात ते 20-25% माल असतो, बाकी 75% माल मीडियम आणि गोटीच असतो.
हो, बरोबर आहे की.
हा, तर त्याचं रेट मार्केटमध्ये टिकून आहे. आणि मार्केटमध्ये कसं आहे, झिरो पासून हिरो पर्यंत गिरायक असतात.
हो, बरोबर आहे की. तिथं काय पण ते 40-50 व्यापारी राहते, ते त्यांच्या कॉम्पिटिशन राहतं.
हा, आणि
इथं काय एकटाच कॉम्पिटिशन करा ते म्हणतो नाही, मग मला चालत नाही हो.
नाही मग
मार्केट रिवर्स आलंय, मार्केट रिवर्स आलंय, असंच करते ती बोलते.
कुठंही मार्केट रिव्हर्स आलेलं नाही.
हम्म.
आणि आता जरी आपण म्हणलो तर रिव्हर्स यायला पाहिजे होतं त्या खालच्या राशी ज्या 70 रुपये गुटी जातात, मला सांगा 150 ग्रॅमची गुटी जर 70 रुपये जात असेल, 60 रुपये जात असेल, 80 रुपये जात असेल, तर ती जर 30, 35, 40 वर आली असती तर आपण मार्केट रिव्हर्स म्हणलो असतो.
हा, बरोबर आहे. हम्म. हम्म. हो, बरोबर आहे की.
आणि वरचा किती माल आहे जो आपण 200 म्हणतो, 250 म्हणतो, ते जायचं समज 150 जाऊ द्या, 130 जाऊ द्या, 40 जाऊ द्या, त्याची संख्याच नगण्य आहे, 15-20%.
हो, बरोबर आहे. हो, बरोबर आहे.
हा, त्यामुळं कुणी काही म्हणू द्या, मार्केट रिव्हर्स झालेलं नाही, होणार नाही. आणि शेवट फक्त पाऊस आला की एखाद 2-3 दिवस थोडंसं ओले माल आले की गिऱ्हाईक थोडंसं नरमाई.
हम्म. किती दिवस राहतो हो साधारण?
एक दोन दिवस हे पावसाचे परिणाम होतात. उघडल्यानंतर शेतकरी पण पटकन मार्केटमध्ये येतो, गडबड करतो.
हो, बरोबर आहे.
हा, त्यामुळं माझ्या मते मार्केट कुठेही जास्त खाली नाहीये. फक्त आता आपल्या अपेक्षा पण जास्त वाढलेल्या आहेत आता सध्या.
हम्म, हम्म. नाही नाही, आता अपेक्षा कमी झाल्या जरा थोड्या.
<laughs> झाले का?
<laughs> अपेक्षा कमी झाल्या. गेल्या वर्षी 180 160 रुपये गवत होता रेट, इथं जाग्यावर नेत होते.
हा,
पण आता कसं आहे, आता नुसतं 80 100च म्हणायला लागली ती, 60 आणि 70 कसं म्हणते ती प्रत्येकाने.
हा.
त्याच्यामुळे म्हणलं आता आपल्याला पुण्याला माल टाकल्याशिवाय मार्ग नाही.
आता एक शेवटच्या राऊंड मधला एका शेतकऱ्याची मी मुलाखत घेतली, पण आवाज नाही आला, मला नाही प्रसारित करता आले. पंढरपूरून आलेला शेतकरी होता, तरी मी प्रयत्न करेन सोडण्याचा आवाज त्याच्यात.
हा. हा.
20 रुपये किलोला रिजेक्शन मध्ये म्हणजे राहिलेला माल होता शेवटच्या टप्प्यातला हलका.
हा. हा.
मला शेठ, मला तुमच्यातनं दिसला आधार काहीतरी, मला इथं रेट वाढून मिळेल. 20 रुपये किलोला माझी वाढ झाली इथं.
हा हा, होणार की. ते काय तिथं 80 रुपयाने मागते, तिथं 100 रुपये सरासरी लागते.
हा
ते आमच्यातले काय आलते ते म्हणत होते 100 रुपयाची सरासरी लागते, 80ची.
हा.
जिथं जिथं 60ने मागत असली तिथं 80 सरासरी लागणार.
20, मी माझं वाक्यच लक्षात घ्या की तेजी असू नाही तर मंदी, जाग्यापेक्षा मार्केटला 20-20, 25-25 रुपयाची वाढ 100% होती.
हम्म. हो, बरोबर आहे की.
आणि आता तुम्ही तर माझे जुने शेतकरी आहेत.
हो हो हो.
म्हणजे तुम्हाला मी काय पटवून सांगण्यापेक्षा तरी मी शेतकऱ्यांना काय म्हणतो, बाबा जागा योग्य मागत असेल आणि हा.
नाही नाही, मी 5-7 वर्षापासून तुमच्याकडे माल टाकतोय. त्या दिवशी महालक्ष्मी सणाला खर्चायचं थोडी अडचण होती तर टाकलं.
हा.
झाली RTGS बी झाली पट्टी बरं का माझी मागच्या 2-3 दिवसात लगी.
पैशाची अडचण आली मला सांगा बाबा, आजची आज मला पेमेंट पाहिजे, मी द्यायला तयार आहे, कुठली अडचण असेल तर.
नाही नाही, आज नवनाथ सेटला सांगितलेलं, दुसऱ्या दिवशी RTGS मारून दिला आपल्याला.
पण मुद्दा असा आहे की मलाही व्यापाऱ्यांना सांभाळून घेतलं तर रेट आपल्याला जास्त मिळणार आहे. त्यांना पण थोडीशी साईड द्यावी लागते, करोड रुपयांच्या साईड आहे.
होय. आता होय होय सेठ, आम्ही इंदापूरला टाकत होतो. इंदापूरमध्ये न पुण्यामध्ये नवनाथ सेठ पण म्हणत होतो 20-25 रुपयाचा फरक पडतो चांगल्या मालात.
जर टॉप क्वालिटी असेल तर मी नेहमी सांगतो की महाराष्ट्रात कुठंच रेट मिळणार नाही, ते पुण्याच्याच दुकानावर भेटणार आपल्या.
हो, बरोबर आहे.
आणि त्याचं कारणही सांगतो, मॉलवाला, स्टॉलवाला, शेजारी गोवा, मुंबई, पुणे सगळी गिरायक टॉप क्वालिटीची गिरायक आपल्याकडे, क्रीम क्वालिटीची गिरायक आहेत पुण्यामध्ये.
हो, बरोबर आहे.
म्हणजे 10 किलोचा बॉक्स असला ना तरी कुठल्याही शहरात लक्झरीने पोहोचू शकतो, ही व्यवस्था पुण्यामध्ये आहे.
हो, त्याच्यामुळे राहणार.
हा, त्याच्यामुळे रेट तुम्हाला जे मिळतात ना ते पुण्यामध्ये ना 12 महिने रेट मिळण्याचं ठिकाण म्हणजे पुणे.
हा. आणि सेठ, ते आता आम्हाला बाहेर बी जरा चेंज करायचा होता थोडा. तर आपण
तुम्हाला क्लायमेट जी साथ देईल त्या पद्धतीने तुम्ही 12 महिन्यात कधीही बाहेर काढा, काय अडचण नाही.
हा.
आपण 12 महिने व्यापार करतोय कुठंही.
डाळिंबाचा डाळिंबाचा 12 महिने चालतं का?
हा. हो, 12 महिने, कुठलाही महिना त्याला काय अडचण नाही.
कारण का ह्याच्या आधी कसं होतं आमच्याकडे आता जानेवारीपासून चालू करते ती मार्चपर्यंत असते आमचा बार.
हा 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 हा.
ते आमच्यात म्हणजे जास्त जानेवारीला 26 जानेवारीपासून चालू करते धरायला, 15 जानेवारी, 26 जानेवारी तिथनं चालू झालं की शेवटची 5 मार्चची तारीख असते बघा.
काही अडचण नाही. तुम्ही कधी जरा फेब्रुवारी मार्च मध्ये जेवढा माल आणता आला दोन अजून माल काढा.
हा, आम्हाला तो भार जमतो लय चांगला.
हो, आणा, फेब्रुवारी मार्च मध्ये बी रेट राहतील.
चालतंय चालतंय चालतंय.
फेब्रुवारी 5-10 तारखेच्या पुढे माल मार्केटमध्ये आला पाहिजे.
आला पाहिजे.
हा, मार्केटमध्ये.
नाही नाही, धरण्याची तारीख आहे आमची ती.
अच्छा, मग ठीक आहे, त्यावेळेस जर आलं तरी काय अडचण नाही.
हा, त्यावेळेस आता माल येतो बघा इथनं मोर काढायला आम्ही दिवाळी दसऱ्यापर्यंत एंड करतो आमच्या मालात.
काय दिवाळी दसरा असेल तर काय दिवाळी गोडच होणार तुमची इथून पुढं. हे अन्न बागा खूप अवघड असते इथून पुढं.
हा, मग आम्ही ह्या टायमिंगला असतो बघा हजर.
काही अडचण नाही.
चालतंय चालतंय, ठेवू का सेठ?
चालेल चालेल, या या, काय अडचण नाही.